घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता: बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, एमआयडीसी रोड, लक्ष्मीनारायण टॉकीज समोर, सोलापूर.
फुलगोबीची भाजी खाल्ल्यामुळे दोन मुलांचा जीव गेला. हा व्हिडिओ पहा. जेव्हा फुलगोबी शिजवली जाते आणि तेव्हा फुलगोबीचा कलर लाल व्हायला लागतो, तेव्हा असं समजून जायचं की ही फुलगोबी सापानं खाल्लेली आहे. सर्वांना माझी एकच विनंती आहे, जेव्हा बी तुम्ही फुलगोबी विकत घ्यायला जाता तेव्हा गोबी चेक करूनच घ्या, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे साप त्या फुलगोबीमध्ये जाऊन बसत आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही एक शेअर केल्यामुळे कुणाच तरी जीव वाचेल.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.